ए सुंदरी, अरे म्हाताऱ्याला काय चहा दिलाय का नाही?
काय हो? अहो तुमच्या म्हाताऱ्याला सारखं ना चान पाणी पोहे नाश्ता जेवण सगळं ना चालू आहे बाई सारखं.
मग गालं पाहिजे म्हाताऱ्याचं, म्हाताऱ्याचा आत्मा आहे, शांत व्हायला पाहिजे.
मग घालते ना जेव खाऊ म्हणून तर जगलंय म्हातारं, नाही तर म्हातारं उचाकला असतं एवढ्या दिवसात.
तो ना तो पान ठेवा, तो नको बोलत जाऊ काही बी. म्हातारा अजून किती दिवस जगन ती, खाय प्यायची ठेपदार तिची.
कवर जगवी त्या इडा आपल्या डोक्याला ताण. या बाय सारखं थुकत वकत शिंबूड शिकरीत, याला काही हे आहे का?
आता
हा
ते काय नाही, तू खा ठेपदारी जा तिची.
आपण त्याला जगीतच का आला तुम्ही?
काय तुझ्या बापरे गुन्हा आणून घालायचे का? त्याचं त्याला घालायचे.
आपण मला थापायला लागत ना.
अरे त्याच्या जीवर आपण ही मजा करतोय.
हा
म्हातारा वय म्हणून आपले नाही तर आपल्या गावठी हाताखाली जायला लागला असतं.
हा त्याने मोठं काय कमवून ठेवलं का नु?
अरे नाही तर कमवलं तर तुला एवढं देख ना नवरा भेटला असता का माझ्यासारखा?
हा मोठा देखना दिवा पाडला तुम्ही मग.
हा मी का तो ज्यापर्यंत मा म्हातारी होती ना त्यापर्यंत म्हातारा ठणठणीत होता.
हा
त्याला सकाळी आठ वाजता जेवण द्यायची, भाकर चुरून दुधात नाही तर काला करून देत होती.
आणि मी देत नाही का?
तू देते बारा वाजता.
बारा वाजता म्हणजे मा एवढं घरातलं काम राहते, आवरलं तेव्हा देते.
तो रोज गायगतोय भाऊ, मग तुम्हाला खायची आवड झाली, दुसरं काय नाही.
मग कोण म्हातारा म्हणतो?
म्हातारा म्हणतो,
आणि तुम्ही म्हाताऱ्याचं ऐकत आहे
म्हाता म्हातारा खोटं बोला का माशी?
म्हणजे तुम्ही त्याचं ऐकून माशी भांडाय आले का इकडं?
भांड्या नाही आलो, भांड्याचं इंधन तुला आले, मला नाही आलं.
मग मला नाही आलं, तुम्हीच घरातून बोलून घेतलेलं का? आले आले त्या म्हातारड्याचं काढायला लागले.
कोणाला बोलवलं मग? बरोबर आहे ना.
म्हाताऱ्याला जेवायला दिलं का आणि म्हाताऱ्याला आंघोळीला दिलं का? आणि दिल्याशिवाय ते जगले का अजून?
माझा म्हातारा मला विचारपूस कर नाही तिची.
हा विचारपूस करीत बसा आयुष्यभर, मला लावा त्याची धोत्र धुवायला.
हा हा तो म्हातारा आजारी होते, महिनाभर जाऊन बसली म्हातारे बसली डोकं दाबी, शेवटी गेलंच ना मरून ते.
मग जायला नको का? हा
तो म्हातारा लवकर डुचाकलं तेच बरं झालं, बरं झालं ना.
तुम्ही त्याची वाटच पाहत होते ना. हा मग तुम्हाला बरं आहे, महिनाभर जायची ना मी, मग तुम्हाला बरं इडत हे करा.
हम्म ते आणखीन वर्ष दोन वर्ष जगला असतं तर तू वर्ष दोन वर्ष त्याचं काय थांबली असती
तरी मी जात जाणार आहे आता माहेरा, दोन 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 महिने येणारच नाही परत.
काय ना? आता कोण आहे तिकडे जवळ? कोण आहे कोण आहे
कोणी असं नाही तर नसं मा मी इड कवर कोदा करू माझ्यानी वय ना बाई, मी नाही कोदा करायला रिकामी आता.
कवर कोदा कर म्हणजे एक काम कर मग,
माय मी या म्हाताऱ्याचं करून आता थकले, तुम्हाला सांगत.
ऐ तुझ्या भाऊजी फारकत व्हायला नाही किती मग ती घेऊन ये माझ्या छापाला
हा म्हणजे त्यांचा आणि तुमचा काय संबंध येतो?
दोतर बितर तुम्ही त्याचे दादा हो
ए बरं, अरे वाजले किती?
काही उठलं
मला भूक लागली.
एवढं खात तरी त्याला सारखी भूक लागती.
उठ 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 म्हातारीची आबळ केली बाई.
तुम्हाला सांगते म्हातारा एवढं वय झालं तरी नुसतं खातंय गाबा गाबा.
जाऊन दे, त्याचं तोंडवाडी आले
हा अहो पण ते हागत ना, मला धुवायला लागत ना ते सरळ.
हागू द्या ना मग का काय
हा मला किळस ती बाई ठेवा मग कपडे धुवायला.
आणते का तुझी म्हातारी? तिला काय काम आहे तिथे?
हा मी काला माय म्हातारे आणू पा.
ए बरं, अरे जेवायला नंतर द्या, पण मला चहा तर करून दे रे.
हा तू का बरी तुला चहा देत नाही का?
काय सांगा सांगावा तर पांगा तर पोराव देती बाबा, नको कसं म्हणू.
हा
ऐका ना, तुम्हाला एक सांगायचं होतं.
काय?
म्हणले म्हाताऱ्याला आश्रमात टाकलं असतं.
आश्रमात तिला लय हलवंड खाय प्यायची.
अहो काची हलवा त्या ही घाण इडं काला ठेवी त्या. तुम्ही मा ऐका, म्हाताऱ्याला गोड बोलून म्हणायचं तुला पंढरपूरला नेतोय, तिकडं न्यायचं द्यायचं टाकून.
मग मी एकच घरी हो.
हा आपण दोघं येऊ ना परत, म्हाताऱ्याला देऊ टाकून दीड.
त्याला म्हणून हा का
मग त्याला फक्त सांग, आश्रमाचं नाव नका सांगू, म्हणायचं तुला पंढरपूरला न्यायचंय.
दादा? दादा हो, आमचं ठरलंय नवरा बायकोचं,
हो.
हा
हं?
आमचं नवरा बायकोचं ठरलंय तुला ना पंढरपूरला न्यायचं आखाडी एकादशीला.
हं. अरे पोराव, जवानीत जाऊन जाऊन थकलोय मी आता, जवानीत काय टायमाला गेलो.
जाऊन द्या, एवढं नाही ना तुमच्या डोळ्यांना विठ्ठल पा.
हम्म. नको.
शेवटची बाई. नाही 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 ते ना रिक्षा सांगितली तुम्हाला, रिक्षा करून यायचं डायरेक्ट.
हम्म. हम्म. इथून रिक्षा पंढरपूरला?
हा
अरे काला पोराव हाल करत्या माये.
जाऊ दे ना आता, हिची पे हिच्या भावाची पेन्सिल आली ना, ती पैसे खर्च, तू पैसे खर्च
हम्म. हा.
हा
पैसे बिसे ती खरं असणार आहे, पण मग तुला नेऊ म्हणलो, हा विषय आमची.
अरे भाऊ, मी जाता जाताच मरल रस्त्यानं.
नाही मा
अरे दादा, देवाच्या वाटेला मिळालं तर उलट चांगलं होईल.
मामा तुम्ही मरणार नाही. मीच यांना म्हणले म्हाताऱ्याला आहे ना आपण आहे ना मस्त पंढरपूरला नेऊ.
हम्म. हम्म.
आणि नाही तुम्हाला आम्हाला पुढं जाऊन लोक म्हणले पाहिजे ना का म म्हाताऱ्याला चारीधाम केलं सुना मुलांनी.
हम्म. हम्म.
मग नाही तर म्हणशील काय म्हाताऱ्याची इस्टेट
हा.
कसं आहे शेवटची दादा तुझी इच्छा पुरी करायची आम्हाला, बस दुसरं काही नाही.
घेतली आणि त्याच्या. हा इच्छा पूर्ण करायची आम्हाला.
तेवढं देवादर्शन झालं का का मग तू मोकळा झाला.
हा.
अय म्हातारीचे कपडे चांगले तुझी
हा सगळं लगेच मी पिशी भरूनच ठेवले.
भरून ठेवले ना म्हातारीच्या वादड्या गादड्या.
हा हा
ए पोरा, गोदाड्या का आला मला तिकडे तुझ्या का गोदाड्या नको.
नाही नाही बरं घेऊ तुला, चला खाली.
हा, एक पोत घे
हा
हम्म.
आणि एक रग घे.
चालेल चालेल.
बरं बरं चालेल चालेल.
हा, माही तर इच्छाच नव्हती बा त्या देवाचं तोंड पाहायला.
मी काय होतो, फाळा पाणी घे चांगलं दाल खाऊन.
सगळं घेतलंय मी म्हाताऱ्याला. मी म्हाताऱ्याची कवा आबळ केली काय म्हाताऱ्याला?
नाही नाही, माया आवड नाही भाऊ, मला मला जे आवडत नाही ना ते
हा मग
आणि ते खिचडी बिचडी नको बनवू, त्याला जुलाब होते.
पुढे येते.
खिचडी नाही, मुगाच्या डाळीचा भात केलाय.
अरे ते नाही ना उपासाला, त्याला पाच सहा किलो रताळ रताळ उकडव.
उपासाला काय आता यावं आता. बरं चालेल चालेल.
येऊ का रिक्षा घेऊन दादा मग?
हा हा
हा हा.
हा चालेल चालेल.
आणि चावायला लागत नाही ना रताळ.
लवकर या, लवकर या,
हा ते काय टाकलं का गळं, टाकलं का गळं लगेच तर रिक्षा आणतो.
गिळायचं. हा.
लवकर या बरं का.
हा मग
हा बरं का मामा, मस्त देवदर्शन करून आणते तुम्हाला मी.
हा. हा.
देवदर्शन करून आणते मस्त.
शान का आला?
अहो देवदर्शन आहे, देवदर्शन.
हा हा हा.
हा आवरा मग, उठा ना.
मी
हा उठा, तुमच्या मुली येईल आता रिक्षा घेऊन. तुमचं हे घेतलं का चष्मा घाला ना.
हा तस चष्मा राहिला ना बाबा.
हा द- दे इकडे काठी.
हा
हा घाला घाला. तुमची लय मजा होईल आता तिकडे एक रातभर.
असं फक्त एक रातभर ठेवायचंय का?
हा पंढरपूरला. बाई म्हातारा परत झोपलं पार, यांनी पार येड्यात काढलं पार. मामा उठा ना, तुम्ही काय सारखे पडून घे
हम्म
मी काय तो
सुटले.
हम्म
जाईन पंढरपूर भो जाईन
हा जाईल. अहो म्हातारा तुम्हाला काय करायचंय, तुम्ही उचला फक्त, फक्त पहिलं उचला म्हातारा.
आश्रम भो जाईन. धर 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 खालून धर. वय वय खाली वय.
हा उचला उचल
दादा उठ रे, उठ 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 उठ.
हा काय कर अरे बरोबर काय करते?
पंढ उच.
धर धर खालून धर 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 धर.
यायला यायला हाल केले बरोबर तुम्ही माय. हं
दादा तुला एवढंच पंढरपूर होणार आता.
हा शेवटचं पंढरपूर तुमचं आता.
हं
धर धर वर धर, झोप त्या बाकडी.
हं इथं
हा
हा झोप.
मै काठे.
हा काठी देतो देतो, बस बस.
हा तुम्हाला या वया चालवलंय आम्ही, लोकांना नीती नाही आय- सूनमूल, आम्ही तुम्हाला बळच नेऊ राहिलोय पंढरपूरला. दे दे ते म्हाताऱ्याचं.
धर धर. हा मग काय तुला नाही कळत मला म्हातारा येऊ आहे बस.
आ, एवढा गारमाट होतंय त्याला काय थंडी वाजली.
हा आता भारी झाला.
हं. तुम्ही तिकून जा, तुम्ही तिकून जा. हो
त्याच्या गोदडे गादडे घे ना बॅग, त्याची बॅग.
हा. ते. थुकू नका आता.
मग काय गिळून घेऊ का?
हं. चला चला चला, थुकू नका, शांत बसा आता थोडे.
खोकला येतो बाबा. ए आलं का पंढरपूर बरोबर?
आलं आलं, दम दम काढा, दम काढा थोडे.
हा.
आलं पंढरपूर.
चाल उतर बरं आता.
बाई बरं झालं हो, दिलं एकदाच टाकून म्हाताऱ्याला आश्रमात मरू दे.
आता काय भ्याव आहे का तुला?
हा आता काय ब्याव नाही बाई.
तो काय नको थाकायला नको.
बाई लय गुणाचा नवरा आहे हो मा तुम्ही.
अरे त्याला नवरा हुशार लागतो.
तुम्हाला काय करू काय करू सांगा आता मला.
आता आहे ना एक दोन भजीचे गाणे काढ, कोड्या बनव.
हा हा भजी मटण आणा ना, दोघ जण मस्त खाऊन मस्त झोपू.
माटाने आणू पर मग तवर तर सोडलं तू आजोबाई नेऊन.
हा बरं झालं, सारखं थुकायचं हो ते फार.
आ त्या आईचं येड तुला तवा त्याचं मुंडकं दाबून टाकायचं.
कस काय दाबू मी म्हणले बाई तुम्ही मला मारशाल म्हणून मी नाही बाई केलं.
नाही नाही पण आता काय टेन्शन राहिलं का तुला?
नाही नाही चला आता शेवाय होतो का आधी थोडेसे.
नाही नाही बजेट बनव मस्त, गांजा टाकून भजे बनव.
हा शा भजनचं गाणं काढू का? हा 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 मला लय आनंद झालाय बाई तुमच्यापेक्षा.
आज आहे ना फक्त भजेच खातो मग.
मला तर असं झालंय कवा मस्त जेवण.
चाल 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 लवकर चाल.
हा ना चला चला.